अजित पवारांचं मंत्रिमंडळात कमबॅक, पुन्हा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान. अजित पवारांच्या शपथविधीवर भाजपचा बहिष्कार, राजीनामा हे नाटक, शिवसेनेची टीका. अजितदादा सत्तेशिवाय तडफडतायत, भाजपची टीका, मनसेही आक्रमक. राज्यसभेत आज एफडीआयवर मतदान, मायावतींच्या पाठिंब्यानं सरकारचा मार्ग सुकर. सोनिया गांधी आज गुजरात निवडणुकीच्या मैदानात, गोडसंबा गावात पहिली प्रचारसभा. आता batmya विस्ताराने. अवघ्या 2.5 महिन्यात अजित पवार यांचं उपमुख्यमंत्रीपदी पुनरागमन झालंय. राजभवनात राज्यपाल के शंकर नारायणन यांनी अजित पवारांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, गृहमंत्री RR Patil तसंच राष्ट्रवादीचे नेते उपस्थित होते. आपल्यावरच्या आरोपांची निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून अजित पवारांनी 25 सप्टेंबरला राजीनामा दिला होता. अजित पवारांच्या निर्णयावर विरोधकांनी जोरदार प्रहार केला. भाजपचे विनोद तावडे, मनसेचे बाळा नांदगावकर आणि काँग्रेसच्या भाई जगताप यांनी टीका केली आहे. अजित पवार हे सत्तेशिवाय तडफडत आहेत. अजितदादांचा राजीनामा आणि पुनरागमन म्हणजे अटकपूर्व जामीन आहे, असं विनोद तावडे यांनी म्हटलंय. दरम्यान अजित पवारांची मंत्रिमंडळातल्या पुनरागमनाच्या बातमीनं यवतमाळच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. प्रचंड आतषबाजी आणि वाद्याच्या निनादात दिवाळी साजरी केली. एफडीआयच्या मुद्द्यावरून आज राज्यसभेत मतदान होणार आहे. लोकसभेतली अग्निपरीक्षा पार केल्यानंतर आता राज्यसभेतला पेपरही युपीए सरकारसाठी सोपा जाण्याची शक्यता आहे. कारण लोकसभेत ज्या सपा बसपाने सरकारला दिलासा दिला तेच राज्यसभेतही सरकारच्या मदतीला आले आहेत. मायावती सरकारच्या बाजूने मतदान करणार आहेत. गुजरात विधानसभेच्या रणधुमाळीत आज काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी उडी घेणार आहेत. निवडणुकीच्या प्रचाराची पहिली सभा सुरत जिल्ह्यातल्या गोडसंबा गावात होणार आहे. सकाळी 11:30ला सोनिया गोडसंबा गावात पोहोचतील.